तुमच्याकडे पण असा तवा काळपट झालेला आहे का? जर झालेला असेल तर तो साफ कसा करायचा ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे मी तव्यामध्ये ना पाणी घालून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण इथे कपड्यांची पावडर घालणार आहोत. तर ती पावडर कोणतीही असू दे, पण पावडर घालण्याच्या अगोदर पाणी चांगलं ते गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच घालायचं. त्यानंतर इथे अर्धा चमचा मी इथे खायचा सोडा घातलेला आहे आणि अर्धा मी लिंबू कट करून घेतलेला आहे. त्याचा इथे आपण ते रस काढून घ्यायचा आहे आणि हे तिन्ही वस्तू आपण त्याच्यामध्ये मिक्स करायचे. आता मी जी साल होती ना लिंबाची ती पण घेतलेली आहे आणि हे सर्व साहित्य ना मी एकत्र करून घेतलेलं आहे. आणि आता हे पाणी आहे ना सर्व ठिकाणी मी ते चमच्याने साईडला वगैरे लावून घेत आहे. ही एकदम ना साधी सोपी अशी टीप आहे. त्याच्यामुळे कसं होतं, आपला तवा ना एकदम स्वच्छ होतो. आता मी इथे ती जी साल घेतली होती ना लिंबाची त्याने चोळून घेतलेलं आहे आणि इथे पाणी आपलं सर्व आता हे आटलेलं आहे, अजिबात त्याच्यामध्ये पाणी राहिलेलं नाही आहे, एकदम सुकं असं झालेलं आहे. तर इथे मी एका परातीमध्ये ना तो तवा घेतला आणि गरम असल्यामुळे त्याच्यावरती मी थोडंसं थंड पाणी घातलेलं आहे. आपण हाताने पण पकडू शकत नाही, त्यामुळे इथे मी पकडलेलं आहे आणि इथे कात्याची तार घेतलेली आहे मी घासायची आणि त्याने हे मी साफ करणार आहे. थोडंसं मी त्याने साफ करणार आहे आणि नंतर मी तुम्हाला सांगते काय करावं लागेल ते. ही टीप वापरल्यामुळे ना आपला तवा एकदम स्वच्छ असा होणार आहे आणि त्याच्यावरचे हे काळे जे थर आपले साचलेली होती ना ती निघून जाणार आहे. एकदम साधी सोपी अशी ही टीप आहे आणि जास्त मेहनत न घेता आपण हा तवा आपला साफ करायचा आहे. आता ना थोडा वेळसाठी कात्याने घासून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे ना मी इथे एक चमचा घेतलेला आहे, म्हणजे पलिटा म्हणू शकतो आपण त्याला. त्याने असं ना घासून घ्यायचं. जर तुमच्याकडे पलिटा नसेल ना तर चाकूने वगैरे घासलं ना तरीही चालेल. सहज असं हे ना जे साईडला कडेला जे झालेलं होतं ना आपलं काळं ते निघतं. इथे तुम्ही पाहू शकता बघा अशा पद्धतीने हा एकदम जाड असा ना थर साचलेला असतो, तो सहज असा निघतो. आता मी ना इथे तो थर काढून घेतलेला आहे आणि परत मी थोडंसं कात्याने ह्याला घासून घेत आहे. बराचसा आपला ना तवा साफ झालेला आहे, तुम्ही इथे प्रत्यक्ष पाहू शकता, खूपच छान असा झालेला आहे. आता मी तुम्हाला हा ना तवा धुवून दाखवते.
म्हणजे तुम्हाला कळेल एकदमच आपला तवा हा साफ झालेला आहे ते. इथे पाहू शकता तुम्ही. आता कठड्यावरती कसं पाणी सर्व ठिकाणी होईल म्हणून मी याच्या खाली अशी परात घेतलेली आहे, नाहीतर कसं कठड्यावरती आपल्या घाण होऊ शकते, काळं वगैरे सगळं कठड्यावरती होईल त्यासाठी. तर बघा किती काळपट असं पाणी त्याच्यामधून निघत आहे आणि खूप छान असा आपला ना एकदम साध्या सोप्या पद्धतीत घासल्यामुळे स्वच्छ झालेला आहे. तुम्हाला हे टीप कशी वाटली ना ती कमेंट करून सांगा आणि आवडले असेल आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.